पोरीचं लग्न चांगलं झालं, त्याच्या पोराचं लग्न झालं, त्याचं काय कराय हो, चोरी करून आणली म्हणतात त्या. आणि दुसऱ्यानं दोन तीन पंक्ती एखाद्या पाटलाच्या कोणीतरी काय उचलल्या, काय लग्न झालं म्हणतात. आणि याला बोलवलंय नाही, याचं नावही घेतलं नाही, याला पत्रिकाही नव्हती. पण पाटलाचं घोडं आणि म्हाराला भूषण, याला दुसऱ्याचं भूषण आहे, साऱ्या दुनियेचं भूषण याला. पण आपले जे आहे त्यांच्याकडे पाहिले की आता तोंड ऑटोमॅटिक वाकडं होतं. बाया माणसं हे आपले जवळचे जवळ त्यांच्या बघून तोंड वाकडं होते, त्यांच्याशी पटत नाही, त्यांचं मोठेपण बघवल्या जात नाही, त्यांचं गुणगान गाऊ वाटत नाही. ही प्रवृत्ती बौद्ध माणसांची असू शकत नाही. आणि म्हणून भगवान बुद्धांनी आचरणिक बौद्ध त्याला महत्व दिलेलं आहे. पटाचाराला हा धम्म शिकवला भगवान बुद्धांनी आचरणाचा, विशाखाला हा धम्म शिकवला भगवान बुद्धांनी आचरणाचा. म्हणून या परिषदेच्या माध्यमातून जे काही कार्य इथे होत आहे हे अलौकिक कार्य आहे. खरं तर या मराठवाड्यामध्ये तुम्ही सर्वच याचे साक्षीदार आहात. काल भंतेजींनी प्रास्ताविकामध्ये बोलता बोलता एक मुद्दा सांगितला की आपल्या लोकांमध्ये काही चांगलेही गुण आहेत आणि काही अवगुणही आहेत. खरं तर माणसं तेवढ्या प्रवृत्ती असतातच असतात. आताच मी जे मगाशी सांगितलं, पाटलाचं घोडा आणि म्हाराला भूषण आपल्या माणसांना पटत नाही. जिथं चांगलं चाललंय, जिथं काही चांगलं चाललंय तिथं खो कसा घालता येईल याची वाटच पाहून टपूनच बसलेली काही लोक असतात ती काय समाजामध्ये, असं बहुतांश ठिकाणी निदर्शनास येते. बघ, चांगलं चाललंय की तिथे काही ना काहीतरी खो घालणार. भंतेजी काल म्हणाले की जिथे धम्माचा प्रचार प्रसार नाही आहे, जिथं जागृतीची गरज आहे, या लोकांनी तिथं जाऊन काम करावं. पण ते जमत नाही आहे. नाचता येईना अंगण वाकडं अशा प्रकारची आपल्याकडे एक म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडं. काही लोक पाहतो आम्ही फेसबुक वरती, व्हॉट्सअप वरती, जिथे कुठे धम्माचा प्रचार सुरू आहे, जिथे कुठे धम्म परिषदा सुरू आहेत, केवळ नाव ठेवण्यासाठीच म्हणून जन्म झालेला आहे की काय ह्याच्याबद्दल काही कळत नाही. केवळ नाव ठेवतील, तिथे काय चाललंय म्हणतील, तिथे काय कोण येते, तिथे काय असं, तिथे काय तसं, म्हणजे नाक मुरडण्याच्याच गोष्टी, निव्वळ नाव ठेवण्याच्या गोष्टी. भगवान बुद्धांनी मात्र आपल्याला आचरण शिकवलं, बाबासाहेबांनी आपल्यावरती जबाबदारी दिली आहे आणि म्हणून आपण आपल्या परिवारासह आचरणिक बौद्ध बनलो पाहिजे.
इतरांना नाव ठेवून भगवान बुद्ध म्हणाले तुमचं भलं होणार नाही आहे. इतरांच्या सुखाने दुःखी होणारी माणसं आपण जास्त पाहतो बघा. इतरांच्या सुखाने दुःखी होणारी माणसं आपण पाहतो आहे. बिलकुल दुसऱ्याचं सुख सहन होत नाही, त्याच्यामुळे दुःखी होतात लोक. आजही जर लोकांकडे पाहिलं, लोकांचा प्रॉब्लेम काय, लोकांचा सर्वात मोठा प्रॉब्लेम काय, याच्यावर जर विचार केला याच्या वस्तुस्थितीचा, तर वस्तुस्थितीच ही अशी आहे की दुसऱ्याच्या सुखाने दुःखी होणे हाच प्रॉब्लेम आहे लोकांचा. काल भंते पण बोलले प्रास्ताविकामध्ये, आपल्या माणसांमध्ये इगो फार जास्त आहे. माझं काय, आता एक जणाला इथं मी पाहिलं थोड्या वेळापूर्वी, पहा दान देताना मिलिंद कालपासून सांगत आहे की तुम्ही ते हार नेऊ नका, 10 रुपयाचा हार त्या बाबासाहेबांच्या पुतळ्यावर टाकून काय होणार आहे, तर तेच 10 रुपये दानपेटीत टाका. इथे जे काम होत आहे हे समाजाचं काम आहे, हे डॉक्टर SP गायकवाडांचं एकट्याचं काम नाही आहे, उपगुप्तांचं धम्मसेवकांचं एकट्याचं काम नाही आहे, हे काय त्यांच्या कामीच पडेल कायमस्वरूपी असं नाही आहे, हे समाजासाठी आहे, समाजाचं धम्मस्थळ आहे, हे परमनंट इथे राहणार आहे, अनेक लोकांना मोठं योगदान देणार आहे धम्म प्रचारासाठी. आणि म्हणून इथे सांगितलं जात आहे की हार टाकण्याऐवजी त्या हाराची किंमत 10 रुपये असेल, 20 रुपये असेल, ती आपण दानपेटीत टाकावी. मगाशी मी पाहिलं एक जण मुलगा इथे आला, प्रवचन सुरू, कार्यक्रम सुरू, ते म्हणते वही कुठे आहे, पेन कुठे आहे. मी त्याच्या हाताकडे पाहिलं, बाबा याच्याकडे 1000ची नोट असेल का 2000ची असेल, तर त्याच्याकडे नोट ती सांगत नाही मी, त्याला ते वाईट वाटेल. नोट म्हणजे नोट फार कमी किमतीची होती, 10 रुपयाची नोट. आणि ते म्हणते पेन कुठे आहे, कागद आहे का म्हणते कोणाजवळ. इथं 2-5 मिनिटं उभा राहिला तो. अहो इथे मला आठवत आहे, इथे गुरुद्वाऱ्यावर तो कार्यक्रम झाला बघा आता काही 2-4-5 वर्षांपूर्वी, गुरुतागद्दीचा. तुम्ही सगळे या परिसरातले त्याचे साक्षीदार आहात. मी स्वतः त्या नांदेडमधून त्या पिरियडमध्ये येताना माझे मुंबईचे एक आमदार आहेत, आमदार तारा सिंग, इथे गुरुद्वाऱ्याचे ते अध्यक्ष आहेत मला वाटतं बहुतेक, तर त्यांचा आमचा चांगला क्लोज परिचय आहे. तर ते सांगत होते एक दिवस मुंबईमध्ये, म्हणते जब वो प्रोग्राम था तो बड़े बड़े लॉरी आ रही थी, ट्रक, कहां से कौन भेज रहा है उसका कोई कहीं पर बोलबाला नहीं हो रहा था. विचार करा तुम्ही, ट्रक नाही येत होतं म्हणे धान्य, तांदूळ ट्रक नाही येत होते, गहू ट्रक नाही येत होते, साखर ट्रक नाही येत होती, काही टनामध्ये काही क्विंटलामध्ये येत होती, नावाचा बोलबाला नाही.
हे निरपेक्षपणे दान द्यायला सांगितलंय बौद्ध धम्मात, आणि इथं 10 रुपयासाठी पेन शोधणं सुरू आहे. एक आई आली आणि उभी राहिली अशी, हातात देऊ लागली भंतीचे. भंतीचे म्हणले पेटीत टाक बाई, पेटीत टाक. नाही नाही म्हणजे माझं नाव फलान फलान, माझं नाव सांग. अरे चाललोच कुठे? दान कशाला म्हणतात? दानं ददंतु सद्धाय, श्रद्धेनं काय देतो आहे त्याचा जगजाहीर बोलाबाला करून ज्याला दिलं जाते ना अपेक्षेनं, त्याला दान म्हणत नसतात. निस्वार्थपणे या हाताची खबर या हाताला लागली नाही पाहिजे. आपल्या लोकांना सवय लागली गाण्याच्या कार्यक्रमांमध्ये, पार्टी आभारी आहे, धम्मदान आले, पार्टी आभारी, याची छाती फुगली तेवढ्यापुरती 5 मिनिटासाठी. <laughs> हे देते 5-50 रुपये, 10 रुपये, ते गायक मोठ्या थाटात म्हणते पार्टी आभारी आहे. त्याची पार्टी खरोखरच आभारी राहते, याची पार्टी आभारी होते 5 मिनिटासाठी. हे छाती फुगते याची. इथं असं सांगितल्यावर दानपेटीत टाका रे, दानपेटीत टाका रे, मिलिंद कालपासून ओरडतोय दानपेटी टाका. भंतीजी आमचे मोठे भंतीजी येऊन देतात, ते दानपेटीत टाका, दानपेटीत टाका. तर हे पुन्हा पुन्हा विचारते पेन कुठं आहे, चिठ्ठी कुठं आहे, मिलिंदकडे जाऊ जाऊ हे माझं नाव सांग. पण ठीक आहे, एकदा झालं, दोनदा झालं, पण धम्मदेशनांच्या माध्यमातून हे सांगितल्या जात आहे, त्याचा विचार केला पाहिजे आपण. बाबासाहेबांनी एवढं कार्य केलं, कुठेही बोलून दाखवलं नाही की माझे 4 मुलं मी मरू दिले समाजासाठी, हे बाबासाहेबांनी कुठेच बोलून दाखवलं नाही. माहिती आहे तुम्हाला? कुठलंही पुस्तक वाचा बाबासाहेबांचं, तुम्ही एकाही ठिकाणी बाबासाहेबांनी समाजासाठी माझे 4 मुलं मरू दिले कुठल्याही आविर्भावात बाबासाहेब असं बोलले नाही. सांगताना सांगितलं असेल पण बोलले नाही त्या आविर्भावामध्ये की मी बिलकुल. रमाई गेल्या, राजरत्न गेला, गंगाधर गेला, इंदू गेली, गेले ना 4 मुलं, बोलले नाही बाबासाहेब. कारण भगवान बुद्धांचा धम्म काही केलं म्हणजे बोलून दाखवण्यासारखा नाही, म्हणजे बोलून दाखविण्यासाठी नाही, त्याचं कर्म पुण्यकर्म होत नाही. भगवान बुद्ध पुण्यकर्म त्यालाच म्हणतात की ज्यामध्ये कुठल्याही प्रकारची भावना, स्वार्थीपणाची भावना नसते. इथं जो भिक्खू संघ धम्मदान देतो आहे, तुम्हाला उपदेश करतो आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही आहे. आणि म्हणून हे दान देत असताना कुठल्याही प्रकारचं आपण त्यामागे कुठली भूमिका ठेवू नये, स्वार्थ ठेवू नये आणि आपलं योगदान धम्मासाठी दिलं पाहिजे. धम्म परिषदेमध्ये आलो पाहिजे, येऊन धम्म श्रवण केला पाहिजे. नाही तर आता ही झाली 32वी परिषद, तुमच्यापैकी बहुतांश लोक आता कधी येणार?
पुढच्या वर्षी 33वी धम्म परिषद उपस्थिती प्रार्थनीय आहे. येतात, बिलकुल आलंच पाहिजे, धम्मश्रवण केला पाहिजे, पण सिंहावलोकनही केलं पाहिजे. बिलकुल एवढ्या वर्ष झाले मी धम्मामध्ये आहे, या धम्मामध्ये राहत असताना मी माझ्यामध्ये काही बदल घडून आणला, माझे अवगुण काही काढून टाकले का? मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे, बाबासाहेबांमध्ये कुठल्याही प्रकारचे अवगुण नव्हते, कुठल्याही प्रकारचा इगो नव्हता, माझ्यामध्ये तो आहे का? असेल तर मी काढून टाकू का? याचा विचार झाला पाहिजे. नाही तर जयंतीपुरते बाबासाहेब वापरायचे, लग्नापुरते बाबासाहेब वापरायचे आणि झालं, आपला स्वार्थ साधून घेतला की विषय संपला. थाटामाटात जयंती साजरी करायची, आपल्या लग्नामध्ये बाबासाहेबांचा फोटो ठेवायचा, भगवान बुद्धांचा फोटो ठेवायचा, पण त्यांची तत्व पायमल्ली ठेवायचे, त्याला काही अर्थ राहील? आणि म्हणून आपल्या लोकांनी खरं तर चिंतन करण्याची, सिंहावलोकन करण्याची नितांत गरज आहे. आता सध्या तर निवडणुकीचं वार आहे. आमच्या भंतेंनाही काही मी विचारलं की काय होऊ शकते यातून, तर निष्कर्ष तर प्रत्येक जण वेगवेगळ्या प्रकारचा सांगतायत, पण एक्सपिरियन्स जो आहे, अनुभव आतापर्यंतचा, तोच एक्सपिरियन्स लोकांकडून ऐकायला मिळत आहे. परंतु खरंच आज जे काही चाललंय आपल्या देशामध्ये हे फार वाईट चाललंय. आज जर डोळे आपण उघडले नाही, खरं तर काही शब्द असे आहेत निवडणुकांच्या वेळेस होणारे की ज्या गोष्टी होतात त्या अत्यंत लाजीरवाण्या आहेत. क्षुल्लक पैसा आणि अजून काय जे घेतो आपण मतासाठी, अत्यंत किळसवाणं आहे ते. आणि पुन्हा म्हणायचं की घटना कोण, संविधान कोण बदलत आहे. यांना संविधानात यांनी पान कधी उघडून पाहिलं नाही आणि हे घरीच बसून म्हणते संविधान कोण बदल सकता है, हम फिर से भीमा कोरेगाव करेंगे. अरे त्या एका माणसाला अजून अटक केली नाही हो, आणि तुमच्या उड्या इथंच आपापसामध्ये. आता बघा तुम्ही, ज्यांना उमेदवारी दिली जाते एकाच वार्डातून 4-5 लोक आपले एकमेकांवर कुरघोडी करण्याचे, ही अशी जी पद्धत सध्या सुरू आहे समाजामध्ये, हे अत्यंत वाईट आहे. आणि त्यासाठी बुद्धाच्या धम्माची आपल्या समाजाला नितांत गरज आहे. बुद्धाचा धम्म आचरणात आणला पाहिजे आणि त्यासाठी आपल्यातला अहंकार आपण घालविला पाहिजे. अहंकार घालविल्याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत आदर्श समाज निर्माण होणार नाही. कारण बाबासाहेब म्हणाले की माझ्या नंतर इथे तुमचा उद्धार करण्यासाठी कुणीही येणार नाही आहे. जर तुम्ही ठरवाल तर तुमचा उद्धार तुम्हीच करू शकता. आज आपण त्या बाबासाहेबांच्या अनमोल संदेशाला आपल्या मनात, आपल्या आचरणात घेतलं पाहिजे. अहो, अनमोल गिफ्ट आहे बाबासाहेबांचं बौद्ध धम्म, म्हणजे अनमोल गिफ्ट आहे. हे अनमोल गिफ्ट आपण सांभाळून ठेवलं पाहिजे, टिकवून ठेवलं पाहिजे. बौद्ध धम्माच्या संदर्भामध्ये बौद्ध धम्माचा मोठा वारसा जो महाराष्ट्राला लाभला बुद्ध लेण्यांच्या माध्यमातून, आज त्या लेण्यांचं विद्रुपीकरण केलं जात आहे. माहिती आहे तुम्हाला? काल भंतेंनी पण उल्लेख केला, तुम्ही जर पुण्याला कधी गेलात मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेने, तर कारला भाज्या लेणी लागते तिथे. कारला लेणीच्या पायथ्याशी नाही तर जिथं लेणी आहे, चैत्य आहे, त्या चैत्याच्याच अगदी समोर ती काय देवीचं नाव द्या, ती देवी बसवली बघा. आणि रक्ताचे पाट तिथे वाहतात जिथे भगवान बुद्ध ध्यानस्थ बसलेले आहे. बिलकुल काय नाही करू शकत. तुम्ही इकडे सिन्नरला, जुन्नरला कधी गेलात, नाशिक पुण्याच्या मध्ये, तर तिकडे सुद्धा बघा तो काहीतरी बसवलेला एक देव असतो. आपली त्या देवांवर किंवा दुसऱ्या समाजावर टीका नाही आहे, पण हे जे वैभव आहे बुद्ध धम्माचं, हे आपल्या गाफील राहण्यामुळे निर्माण झालेलं आहे. मी नेहमी आपल्या लोकांना सांगतो की दुश्मन काहीच करू शकत नाही, दुश्मन काहीच करू शकत नाही. ज्या घरामध्ये घरभेदी माणसं आहेत त्यांना दुश्मनांची बिलकुल गरज नाही आहे. घरभेदी माणसं जर असतील तर दुश्मनांची काय गरज आहे? RSS चा अजेंडा पूर्ण करत आहे, कोणते पक्ष पार्ट्या असतील ते त्यांचा अजेंडा पूर्ण करत आहे, पण तुमचा अजेंडा तर तुम्हाला माहित असायला पाहिजे. बाबासाहेबांनी जो भारत बौद्धमय करण्याचा संदेश आपल्याला दिलाय, त्या बौद्ध धर्माला टिकवून ठेवण्याची, लोकांपर्यंत पोहोचविण्याची जबाबदारी कुणावर आहे? इतरांना भांडल्यावरती होईल का? इतरांना भांडलो तर होईल का हे? बिलकुल नाही. आपण जर व्यवस्थित असेल, आपण जर आचरणशील असेल, आपण जर पंचशीलधारी असेल, आपण जर बुद्ध विहारातच जाणारे असेल, आपण जर बुद्ध पौर्णिमाच पाळणारे असेल, तर शक्य आहे सगळ्या गोष्टी. पण भीम के लख्ते जिगर, आधे इधर आधे उधर, असंच जर असेल त्या गाण्यातल्यासारखं, तर दुश्मनाची काय गरज आहे? आहे का गरज? दिवाळी साजरी करतो, मकर संक्रांतीला तिळगुळ वाटला, बरोबर, हळदी कुंकू पण केला, सगळंच केलं आम्ही, आणि इकडे आलो, बरोबर आहे. तर ही अवघड आहे ना. आपल्या घरात समोर बुद्ध बाबासाहेबांचे फोटो असतील आणि आतमध्ये दुसरंच असेल तर दुसऱ्याला नाव ठेवून काय उपयोग होणार आहे?
आपण अगोदर व्यवस्थित झालो पाहिजे. आपल्या घराला बुद्धमय बनवलं पाहिजे. घरामध्ये बुद्ध धम्माचे विचार असले पाहिजे. आपण बाबासाहेबांच्या तत्वाला जागणारे असलो पाहिजे. नाही तर तुम्हाला सांगतो, जर कधी बुद्ध बाबासाहेबांच्या तत्वाला सध्या आपण जागलो नाही, खरं तर काल आमच्या मातंग बांधवांनी या धम्म परिषदेची फलश्रुती आहे. खरं तर आमच्यासारखे छोटे छोटे भिक्खू जेव्हा इथे उपदेश करण्यासाठी लायक होतात, पात्र होतात, ही या धम्म परिषदेची फलश्रुती आहे. जे की बिलकुल इथे बसण्याचीही लायकी नव्हती, पण या भिक्खू संघाच्या, पूजनीय आदरणीय भिक्खू संघाच्या, विनयधारी विद्वान भिक्खू संघाच्या सहवासात आल्यामुळे, या धम्म परिषदांमध्ये उपस्थित राहिल्यामुळे ही डेअरिंग, हा अभ्यास, ही स्टडी निर्माण झाली. या धम्म परिषदेची ही फलश्रुती आहे. दरवर्षी कोणी ना कोणी धर्मांतर करते. काल राजपूत समाजातील आणि मातंग समाजातील काही लोकांनी इथे बुद्ध धम्माची दीक्षा घेतली, त्यांचं अभिनंदन आहे. हे मोठं परिवर्तन आहे बुद्ध धम्मातलं. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीतलं मोठं परिवर्तन आहे. पण हे परिवर्तन त्याच लोकांकडे पाहून निर्माण झालं, हे पण मी तुम्हाला निक्षून सांगू शकतो की ज्या लोकांकडे त्यांनी पाहिलं आणि त्यांना आपण बौद्ध झालो पाहिजे अशी जाणीव झाली. आणि मला नाही वाटत की त्या लोकांनी काही दारुड्या लोकांकडे पाहून, काही बिलकुल अकुशल कर्म करणाऱ्या लोकांकडे पाहून, अविचारी लोकांकडे